एक राजा असतो त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात घोडदळ पायदळ हत्तीदळ असते तो राजा प्रजेवर तसेच प्रामाणिकपणावरही प्रेम करणारा होता त्याचे उदाहरण म्हणजे त्याच्याकडे एक वयोवृद्ध हत्ती होता तो हत्ती राजाने आपल्या बालपणापासून पाहिलेला होता राजाच्या युद्धामध्ये त्याने अनेकदा वीरश्री खेचून आणण्यासाठी मदत केली होती मात्र आता तो वयोवृद्ध झाल्याने त्याचा काहीच उपयोग नव्हता तसे असले तरी राजाने त्याचे पालन पोषण बंद केले नव्हते तो इतर प्राण्याप्रमाणे त्याची ही उत्तम देखभाल ठेवत असे राजाचे पाहून सैनिकही सगळ्या प्राण्यांना आपुलकीने वागवत असत एक दिवस त्या हत्तीला अंघोळ घालण्यासाठी माहूत आणि इतर सैनिक त्याला नदीवर घेऊन गेले अंघोळ झाली आणि नंतर बाहेर येताना तिथल्या चिखलगाळात हत्ती रुतून बसला काही करूनही तो बाहेर येत नव्हता तो हत्ती राजाचा लाडका असल्याने त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नव्हते म्हणून सैनिकांनी शक्य तेवढे प्रयत्न करून हत्तीला बाहेर काढू पाहिले मात्र हत्ती आणखीनच आतमध्ये रुतत चालला होता माहूत त्याला अंकुश टोचत होता वेदनेने तो बाहेर येईल अशी त्यांची कल्पना होती मात्र त्या सगळ्यांचे प्रयत्न संपले शेवटी राजाला हकीकत सांगितली राजा स्वतः नदीवर आला आणि त्याने चिखलात रुतलेल्या हत्तीला पाहिले त्याची हतबलता ओळखली आणि काही क्षण विचार करून रणवाग माग मागवली थोड्या वेळाने रणवाग घेऊन वादक नदीवर जमले राजाने त्यांना युद्धप्रसंगी वाजवता तसे संगीत वाजवायला सांगितले त्या संगीताचा परिणाम असा की त्या म्हातारा झालेल्या हत्तीच्या अंगात बळ संचारले कारण त्याने यापूर्वीही युद्धाचे बिगुल ऐकले होते तो सगळी शक्ती एकवटून उठला चिखलातून पाऊल बाहेर काढलं पाय घसरला तो जिद्दीने पुढे आला स्वतःला रेटलं राजाकडे तो बाहेर आला आणि आनंदाने सोंड वर करून राजाला आपल्या अंगी असलेल्या बळाची प्रचिती दिली बादशहाने त्याला गोंजारले सगळ्यांना आनंद झाला गोष्टीचे तात्पर्य किंवा जिंकण्याची जिद्द आपल्या सगळ्यांमध्ये असते पण ते रणवाद वाजेपर्यंत आपल्याला त्या शक्तीची जाणीव होत नाही मात्र ते वाद्य वाजवणारी आपल्याबद्दल जिव्हाळा असलेली व्यक्ती आपल्या आयुष्यात असेलच असे, असे नाही म्हणून ते वाद्य अर्थात आपल्यामध्ये जिद्द निर्माण करणारे कारण आपणच ओळखायचे आणि नैराश्याच्या क्षणी ते वाद्य जोरजोरात मनात वाजवायचे जेणेकरून आपल्याला खडबडून जागेल आणि आपण नैराश्याच्या चिखलातून वेळोवेळी बाहेर पडू शकू कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद